राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांना शिवसेना ठाकरे गटानं मोठा धक्का दिलाय. मावळनंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघात मोठ्या चेहऱ्यानं ठाकरे गटात पक्षप्रवेश केलाय. Ajit Pawar यांचे खंदे समर्थक डॉक्टर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. शैलेश मोहिते यांनी आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन हाती बांधून पक्षप्रवेश केला. आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मोहिते यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. तळेगावमध्ये आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शैलेश मोहितेंचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अजित पवार गटाला हा मोठा धक्का असल्याचं मानलं जातंय. शैलेश मोहिते हे आमदार दिलीप मोहितेंचे चुलत पुतणे. याआधी पिंपरी चिंचवड येथील अजित पवारांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरेंनी उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये पक्षप्रवेश केला होता. मावळ लोकसभेमध्ये वाघेरे आणि आता शिरूर लोकसभेमध्ये शैलेश मोहिते यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. आता शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील नेमके कोण? तर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील हे अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते यांचे चुलत पुतणे आहेत. Dilip Mohite Patil यांचे ते एकेकाळचे कट्टर समर्थक होते. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये त्यांनी सरचिटणीस, उपाध्यक्ष आणि राष्ट्रीय सरचिटणीस अशी वेगवेगळी पदं भूषवली आहेत. पण काही वर्षांपासून Dilip Mohite Patil यांच्यासोबत त्यांचे वाद समोर आले होते. त्यानंतर शैलेश मोहिते पाटील हे राजकारणापासून दूर होते. मात्र शैलेश मोहिते पाटील यांना मानणारा मोठा समुदाय हा खेड तालुक्यामध्ये पाहायला मिळतो. अशात शैलेश शिवाजीराव मोहिते यांनी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश केलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शैलेश मोहितेंची ही भूमिका अर्थातच Dilip Mohite Patil आणि अजित पवार गटासाठी अडचणीची ठरण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.